हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? तर आज आहे श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार. तर आज शेवटचा सोमवार आहे आणि बैलपोळासुद्धा. तर श्रावण सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा आणि बैलपोळ्याच्या सुद्धा. तर आज काय झालं माहिती आहे का, तर आज दिवसभर आमच्याकडं खूप असा पाऊस आहे. तर पावसाने अजिबात पाऊस बंद काय नाही आणि व्हिडिओ काय मला शूट करता आलं नाही. आणि त्यात काय झालं, माऊली बाळाची तब्येत आमच्या खूपच बिघडली. तर अजिबात मला व्हिडिओ बनवण्याची इच्छा पण नाही झाली आणि व्हिडिओ पण बनवावं असं वाटलंच नाही. तर माऊली बाळा दिवसभर झोपूनच होता आणि त्यांनी काय जेवण पण केलं नाही, त्याच्यामुळे मला पण आज काही व्हिडिओ बनवायची इच्छाच नव्हती. तर आता आता वाजले संध्याकाळचे सात आणि भरपूर असं लाईट पण नव्हती, पाच पाच मिनटाला लाईट जायची आणि व्हिडिओ बनवताच आलं नाही मला. आणि आज पोळा असल्यामुळे तर आज स्वयंपाक बनवायचा होता, आज पुरणपोळीचा. तर आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला आहे आणि तुम्ही पण बनवला, तुम्ही पण नक्कीच बनवला असेल आज. आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाली माझं मगाशी स्वयंपाक झाल्या झाल्यानंतर एकदम. चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इकडं बघा, आज मी साध्या सोप्या पद्धतीत मस्त असं पुरणपोळीचं जेवण बनवले. तर बघा इकडं बनवली मस्त असं पोळी आणि मी मगाशीच नैवेद्य दाखवून झालं माझा. तर बाहेर बघा खूप असा अंधार झालेला आहे आणि पाऊस काय अजिबात उघडत नाही. आज दिवसभर पाऊस काय बंदच नाही. आणि आज माऊलीच्या पप्पांना तर उशीर होणार आहे यायला. दळणं दळायचं आज माझ्याकडे चालेल तर, कारण आज मला म्हणले तू स्वयंपाक लवकर केला, आज तू दळणं दळ, कारण मला यायला उशीर होणार आहे. तर अजून आले नाही ती. इकडं चालले मग माझं दळणं दळायचं. अरे बघा माऊली बाळाची काय तब्येत बरी नाही, दिवसभर आज झोपूनच आहे आणि सर्दी खोकला थंडी ताप तर माऊली बाळाच्या घशामध्ये पण दुखायला लागले. तर त्याला बाळा तुला काय झालं?
मला ताप येतोय, खोकला येतोय आणि इथं दुखतंय,
घशात दुखते. हा, आणि माऊली बाळाला का नाही तोंड आलेलं आहे. तर
आणि आतमध्ये फुटकुळे आले ते,
मग त्याला तोंड आले म्हणते म्हणते तोंड आले म्हणायचं असते. तर खरंच बा मग
आणि इथं डॉक्टरने तपासलं आणि गोळ्या दिल्या.
होय. आणि मग अशी आजोबांनी त्याला कामावरून आल्यावर नेलं होतं दवाखान्यात. तर तर अजून तर काय माऊली बाळाची तब्येत बरी वाटेनासं झाली. तर अजून पण खोकला आणि ताप तर अजिबातच कमी होत नाही. तर कालच्यापासून भरपूर असा ताप आहे. तर नेलता आजोबांनी त्याला मग अशी दवाखान्यात. तर बघू आता काय होतंय. तर पप्पा त्याचं म्हणलं
आणि मग अशी त्यांची गोळी आणली.
हां, कॅप्सूलची गोळी खाल्लेली. तर बघायचं आता उद्याच्याला, उद्या दिवस बघायचं आहे. तर मगाशी दवाखान्यात आणलंय, तर नाही जर कमी झालं तर पप्पा म्हणले त्याच्या अजून त्याचा ब्लड ब्लड चेक करून या आणूया. तर बघू मग. आज आता बरं वाटतंय का?
आणखी आम- आमचं पण उद्या पेपर आहे तर मराठीचा आणि गणितचा.
हो, आणि त्याचा पेपर पण आहे.
मग म्हणून उद्या गे अं, उद्या जात नाही इथं अं, दवाखान्यात.
हा, उद्याच्याला नाही जाणार ते म्हणला. तर मी त्याला म्हणलं उद्याच्याला काही जाऊ नको शाळेत, तर नाही म्हणला मम्मी माझं उद्या पेपर आहे. तर बघू मग उद्या दिवस बघणार आहे.
आणि पाच रुपये फी आणायला लावली.
होय काय? बरं. आणि खरंच आज ब खूप असं टेन्शन आलं होतं. तर माऊली बाळाची तब्येत अजिबात होत नाही, अजिबात जेवण वगैरे काहीच केलं नाही माऊली बाळाने. हाय ना बाळा?
सारखं गिळताना इथलं दुखतंय.
हो, गिळताना सारखं दुखतंय. तर आता औषध गोळ्या आणलेत, बघू आता. गोळी तर अजिबात खात नाही माऊली बाळ, तर बघू आता कसं खातोय काय माहीत.
गोळी नाही, गोळी खातोय, औषध देत नाही.
हम्म. आणि वातावरण तर खूपच खराब आहे, दिवसभर तर पाऊसच आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांची पण नक्कीच काळजी घ्या. तर असल्या वातावरणामुळं तर नक्कीच आजारी पडतात, तर खूप असं वातावरण खराब आहे. तर आमची माऊली बाळाची आज खरंच तब्येत खूप खराब झाली होती. दिवसभर असं उठलाच नाही, ते अजिबात उठला नाही. चहा पाणी काहीच पिलं नाही त्यानं. आताच गरम पाणी करून दिलं होतं मी त्याला प्यायला, तर गरम पाण्याच्या गुळण्या गेल्या त्यानं फक्त. तर दिवसभर त्याला झोपत जात नव्हती त्याची. तर तुम्ही पण नक्कीच काळजी घ्या, खूप असं वातावरण खराब आहे. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.